सर्वांचंच स्वागत. आणि मी चार शब्द सांगणार आहे, ते शांत चित्ताने व मनोभावाने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती करते. इथं येण्याचं आणि बोलण्याचं कारण काय की माझे मुलं दोन्हीही चांगल्या उच्च पदावर जाण्यासाठी थोडा थोडा वेळ असा खडतर प्रवास करावा लागत होता. त्याआधी MBBS पण कंप्लीट झालं होतं आणि एका मुलाचं बी फार्मसी पण कंप्लीट झालं होतं. पण एक मुलगा MSला लागला आणि एक मुलगा MD medicine GMC Nagpur इथे लागला. पण काय म्हणतात, जिथं जास्त पाणी असतं तिथं पीक चांगलं येत नाही आणि जिथं समतोल प्रमाणात खत पाणी मिळतं तिथं पीक चांगलं येतं. पण तशाच पद्धतीनं माझ्या घरामध्ये मुलं चांगल्या प्रकारचे होते, पण खत पाणी कमी प्रमाणातच होतं. पण तशा अवस्थेत सुद्धा माझ्या मुलांनी चांगल्या पदावर निवड केलेली होती. पण 2023मध्ये माझा मुलगा एक MD medicine GMC नागपूरमध्ये कॉलेजला ॲडमिशन पण मिळालं होतं. पण गव्हर्मेंटला पण सुद्धा लागले तर 1 लाख 1.5 लाख अशा फीस असतातच. आणि त्या फीससाठी मात्र आता एज्युकेशन लोन त्याच्या पप्पांनी MBBSसाठीच केलेलं होतं. पुन्हा बँकेच्या वाटा पण बंद झालेल्या होत्या आणि एक MSला आणि एक MBBSला. आणि आता जायचं कुठं? कुठंच जायचं नाही. एक MBBSला मुलगा लागल्यानंतर थोडे दिवस नातेवाईक एक खुश होते, पण आता MBBS आणि MD करण्यासाठी पण पुन्हा कोणते नातेवाईकही जवळ येत नाहीत आणि बँका पण जवळ येत नाहीत सध्या का करी कंडिशन सांगायची म्हणलं तर. आणि आम्ही असं होतं की दोन्ही पण लागले, पण आता करायचं काय? आता हात सगळे ठप्प झालेले होते. आता करायचं काय की मी असं अध्यात्माचं ज्ञान घेत असताना मुलांना पण सांगायचे की ज्याचं कुणीच नसतं त्याचा भगवंत असतो. आणि असा भगवंत आता अचानक कुठून येईल? तर माझा लहान मुलगा ताई असं म्हणायचा की आता मम्मी तुझा पांडुरंग कुठून येणार, आता कोणता पांडुरंग धावून येणार? की मी म्हणायचं काही ना काही विश्वास आहे की पांडुरंग येणार, येणार पांडुरंग. आणि असंच करता करता बँकेचे कागदपत्र त्याचे पप्पा घेऊन ते विद्यार्थी घेऊन दोघं पण यायचे, पण बँका पण म्हणायचे की तुमचं आधीचंच MBBSचं एज्युकेशन लोन आहे, तर आता आम्ही देऊ शकत नाही, MDसाठी अगर MSसाठी तुम्ही काही करू शकत नाही. आणि तितक्यातच संतोष पवार सर हा पांडुरंग आमच्यासाठी हजर झाला. आणि संध्याकाळी वार्ता कळाली की मी एक व्यक्ती आहे की ॲडव्होकेट संतोष पवार आणि त्यांनी आपलं काम केलेलं आहे आणि फीसचं काम विचार करायचा गरज नाही. असे हे पांडुरंग म्हणजे ॲडव्होकेट संतोष पवार सर. आणि असं मला वाटलं की मी पाहिले नव्हते, ऐकले नव्हते, काहीही नव्हतं, पण मुलांनी सांगितल्यावर मी म्हणलं की आता ह्या पांडुरंगाला तुळशीचा हार कधी ना कधी एका काळामध्ये घालूया, असं मी एवढं बोलले. आणि घरामध्ये अति आनंदाचं वातावरण संतोष पवार सर मुळा मिळालं असं मी सांगू शकते. जय हिंद, जय महाराष्ट्र.